श्री योग प्रतिष्ठानच्या वतीने नगर शहरात भव्य दहीहंडी महोत्सव 2024 उत्साहात साजरा. श्री योग प्रतिष्ठानच्या वतीने नगर शहरात आयोजित भव्य दहीहंडी महोत्सव 2024 यंदाही मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. पारंपरिक रामराज्य ढोल पथकाच्या गजरात आणि डीजेच्या तालावर युवकांनी उत्साहात न्हालेला आनंद आणि उधळलेला जोश अनुभवण्यासारखा होता. गोविंदा आलारेच्या जयघोषात नगरकरांनी भक्तिरसात रंगलेला श्रीकृष्णाचा उत्सव मनसोक्त साजरा केला. या सोहळ्याचे विशेष आकर्षण होते प्रसिद्ध गायक अवधूत गांधी. फत्ते शिकस्त आणि पावनखिंड या लोकप्रिय चित्रपटांमधील गाण्यांसाठी ओळखले जाणारे अवधूत गांधी यांनी आपल्या सुरेल गाण्यांनी उपस्थितांची मने जिंकली. तर यासोबतच सिनेअभिनेत्री एली अवराम आणि केतकी माटेगावकर यांनी देखील आपल्या उपस्थितीने कार्यक्रमात चार चांद लावले. त्यांच्या आकर्षक व्यक्तिमत्वाने आणि उत्साही सहभागाने हा सोहळा अधिकच संस्मरणीय झाला. महिला सक्षमीकरण आणि तरुणांची सहभागिता हे समाजाच्या प्रगतीचे मुख्य घटक आहेत. समाजातील एकता आणि बंधुत्व वाढविण्यासाठी असे कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत. विकासासाठी राजकीय दृष्टिकोन असणे आवश्यक असून या सोहळ्यात उत्साही युवकांचा सहभाग पाहून मला अत्यंत आनंद होत आहे. तसेच नगरमधील गुंडगिरी आणि दंडेलशाहीबाबतही कळमकर यांनी भाष्य केले. नगर शहरात कोणत्याही प्रकारची गुंडगिरी किंवा दंडेलशाही सहन केली जाणार नाही. आम्ही अशा प्रवृत्तींना ठोस उत्तर देणार आहोत आणि समाजातील सर्व घटकांना सुरक्षितता आणि न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहोत. नगरकरांच्या सहकार्याने आम्ही या आव्हानांना समर्थपणे तोंड देणार आहोत, असे अभिषेक कळमकर यांनी म्हटले. तर श्रीकृष्णाच्या भक्तीत न्हालेल्या या सोहळ्यात नगरकरांनी एकत्रितपणे उत्सवाचा आनंद घेत परंपरेला उजाळा दिला. यावेळी माजी आमदार दादाभाऊ कळमकर, दत्ता जाधव, दिलीप सातपुते, प्रवीण परदेशी, रवी वाकळे, निलेश मालपाणी, विक्रम राठोड, प्रकाश पोटे, फारुख रंगरेज आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्युज 24 घडामोडी, अहमदनगर.